सायदान आणि चित्रपटाचा ज्यूथ बॉक्स संपूर्ण अल्बम रिबील करत आहोत माननीय सुरेशजी वाडकर यांच्या हस्ते विनंती करतो मी त्यांनी कृपया आज एका आगळ्या वेगळ्या समारंभाला मला येता आलं आणि मला

अठ्ठेचाळीस वर्ष झाली इंडस्ट्री पण असं काही जिवंत ठरलेली सोहळा ठेवलाय आमच्या समोर त्यामुळे मी भारावून गेलो मी माझी लाडकी बेला दिग्पालजी माझी आवड़ती मृणाले अः अनिल जीबादी जी मंडली आपका बहुत बहुत शुक्रिया आभार आपने इतनी खूबसूरत फिल्म का निर्माण किया है आणि ज्ञानेश्वर बावलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिभा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल दिग्पाल तुमचे खूप खूप आभार आणि मी पुन्हा एकदा या संस्थेचा खूप आभारी आहे की मला त्यांनी अगदी परवा बेलाचा फोन आला आणि मी आज हे सगळे जिवंत माझ्या डोळ्यांनी बघू शकलो त्याबद्दल धन्यवाद आज हे गाणं लोकार्पण केलेलं आहे सुंदर गाणारी दिसणारी तिने गायले आणि ही फिल्म खूप चालो लोकांच्या घराघरात ही फिल्म जाव हीच माऊ प्रार्थना धन्यवाद सुरेशजींना मंच थांबायची विनंती करतो बाकी सर्वांना कृपया स्थानापन्न होण्याची विनंती करतो